Shri Swami Samarth. माझ्या बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष न करता स्वामींवरती तुझा विश्वास असेल तर तू शांतपणे ऐकून घे. आजचा संदेश खास तुझ्यासाठी आहे आणि स्वामींनी जी योजना तुझ्यासाठी आखली आहे ते तू या संदेशामार्फत ऐकून घे बाळा. तुझ्या आयुष्यामध्ये असंख्य अडचणी चालू आहेत, पण बाळा नेहमी लक्षात घे, तुझ्या जीवनात कुणीही कितीही तुझा तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा तू सोडू नकोस. कारण चुलीतला निघणारा धूर भिंत आणि भांडं काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीच नसतं, हे तू लक्षात घे बाळा. तुझ्या जीवनामध्ये कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नकोस, कारण तुझा परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी सर्वोत्तम कलाकाराला देत असतो बाळा. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, परंतु तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. कुणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही हे लक्षात घे, कारण तुझा कर्ता आणि करविता तुझ्या पाठीशी उभा आहे. उगाच जे भीतोस, भय तुझं पळून जाऊ दे. स्वामी शक्ती तुझ्या जवळ उभे आहे ते तुला कळू दे. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा न डगमगता न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार संयमानुसार तू संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ, बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे. फक्त कुणाच्या सांगण्यावरून नाही, एखाद्या व्यक्तीविषयी चांगलं किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा तू स्वतः त्याच्या समोरासमोर संवाद साधून बघ, मग खात्री कर, जे काही खरं असेल ते तुला समजून जाईल. कारण बाळा, अनुभव आलेल्या काही लोकांची भावना असते की कोणाला काही सांगायचं नाही, हे माझं वैयक्तिक अनुभव आहेत. तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून किंवा आपली अंधश्रद्धाळू किंवा मागासलेले अशी ओळख होईल म्हणून कुणाला काही सांगायला जात नाही. पण असं असतं नसतं तर तुला जे अनुभव येतात ना ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचव. हजारातून एक तरी तुझ्याकडे तुझ्या भक्ती मार्गाला लक्षात घेऊन ते तुझ्याकडून प्रेरणा घेतील आणि ते त्यांच्या आयुष्यामध्ये पुण्य मिळवतील. मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं. ज्या काही छोट्या छोट्या तुझ्याकडे भावना असतील त्या जर तू समजून घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक नाती घट्ट होत जातील, मग तुझ्या जवळची असोत किंवा अनोळखी लांबची असोत. स्वामी आई तुझे आई बाप आहेत, स्वामी तुझे सगळे भवताप निवारतील. स्वामी बंधू सखा, स्वामी आमचा पाठीराखा, स्वामी नियंता, स्वामी प्रभू, स्वामी विष्णू, स्वामी शंभू, स्वामी वैद्य, स्वामी दवा, स्वामी पिटाळील दुर्दैवा. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामींवर तुझा विश्वास आहे. तू मनापासून स्वामींची भक्ती करतोस. तुझ्या सगळ्या असंख्य अडचणी दूर करायला तू स्वामींना प्रार्थना करतोस. स्वामींना सगळं ज्ञात आहे आणि प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत तुझी पोहोचलेली आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कितीतरी चढ उतार येत राहतात, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी काही वेळा आपल्याला कटू सत्य पचवणं देखील गरजेचं असतं. आपण जे करतो, समोरच्याला जे देतो तेच आपल्याला फिरून परत मिळत असतं. माझ्या मुला, तुला बराच फरक झालेला जाणवून येईल. तू एकमेकांना आधार देत, दुःखामध्ये एकमेकांचा आधार बनत साथ देत ज्यावेळी आयुष्यामध्ये पुढे मार्गक्रमण करत आहेस तर तुला आयुष्यामध्ये नेहमीच तुझ्या परमेश्वराची साथ सोबत असेल आणि तू कधीही एकटा नसेल. जे त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला त्यांनी मदतही केलेली नसते किंवा तुम्हाला अपेक्षित सहकार्य केलेलं नसतं आणि तू अपेक्षाही त्या लोकांकडून न केलेले बरं. आयुष्यभर साथ देणारी माणसं कमव, कारण ती काही तास बोलणारी माणसं प्रवासातही सापडतात, कारण मनाने नाते जुळलेली हे आयुष्यभर टिकून राहतात. आपलेपणा माझ्या मुला सगळे दाखवतात, पण मनाने आपलेपणा व्यक्त करणे आपली खरी व्यक्ती कोण आहे ती वेळच सांगत असते. तुझ्या आजूबाजूला तुझी आपली वाटणारी लोकं ती फक्त दिसायला नावापुरते असणार आहेत, खरी तर ते लोक तुझ्या मनापासून तुझी नसणार आहेत. पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडत असतो, त्याचप्रमाणे जो व्यक्ती प्रयत्न करतो तो यशासाठी त्याला नक्कीच मार्ग सापडत असतो. माझ्या मुला, सगळ्या व्यक्तींना समान कौशल्य मिळतंच असं नाही आहे, पण आपल्याकडे नाही आहे ते कौशल्य निर्माण करणं देखील फार महत्त्वाचं असतं. खोटं बोलणारे व्यक्ती तर सर्वांनाच आवडत असतात, पण खरं बोलणारे व्यक्ती या मात्र सगळ्यांना खटकतात. ज्या व्यक्ती स्वतःच्या मनापेक्षा इतरांचा मनाचा अधिक विचार करतात त्या नेहमीच संकटात सापडत असतात. पण माझ्या मुला, असं असलं तरी परमेश्वर त्यांची साथ कधीच सोडत नाही. लोक काहीतरी कुरापती काढून तुमच्याबद्दल निगेटिव्ह, नकारात्मक बोलतीलच.
ह्या जगात कोणालाही तुम्हाला जज करायचा अधिकार नाहीये, कारण तुम्ही कितीही संकट पार करत इथं पोहोचला आहात हे फक्त तुम्हाला माहिती आहे, ते इतरांना माहिती नाही, तुमच्या देवाला माहिती आहे आणि तुमच्या मनाला माहिती आहे. त्यामुळं इथे लोकांच्या मताला जास्त महत्त्व देऊ नका. ज्या लोकांना फक्त गरज असताना तुमची आठवण येत असेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा, कारण तुम्ही त्या मेणबत्तीसारखे आहात जे कितीही गडद अंधार असला तरी पूर्ण परिसर प्रकाशमय करून टाकत असतं. जी योग्य लोकं आहेत ती स्वतःहून तुमच्या आयुष्यामध्ये येतील आणि तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यासोबत राहतील. तुम्ही इतर लोकांना खुश करायचा प्रयत्न करूच नका. तुम्ही जसे आहात तसेच राहा. स्वतःच्या कामावर विश्वास ठेवा, प्रयत्न करा आणि कठोर परिश्रम करून कष्ट करत राहा. तुम्ही अशा लोकांपासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि लांब राहा जे कधीही त्यांची स्वतःची चूक कबूल करत नाहीत, मान्य करत नाहीत आणि प्रत्येक चुकीला तुम्हाला जबाबदार धरतात. तुम्ही कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांना काही फरक पडत नाही. ते स्वतःचं म्हणणं मान्य करतात आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच वागतात. तर तुम्ही त्या व्यक्तीचा, त्या लोकांचा विचार करणं सोडून द्या. स्वामी नेहमी सांगतात, नेहमी तुम्हाला संदेश देतात, जेव्हा गोष्टी समस्येपलीकडे जातात, समजावण्यापलीकडे जातात आणि मर्यादा ओलांडतात, त्यावेळी आपण तिथेच थांबायचं. त्या गोष्टीचा जास्त त्रास करून घ्यायचा नाही किंवा अतिरेकही करून घ्यायचा नाही. तुला कोणी विचारतही नाही किंवा तुला कोणी आपलं मानत नाही, पण तुझं मन स्वच्छ आहे, तू प्रामाणिक आहेस, तरी देखील संकटाचा सामना करावा लागत आहे. अडचणी फक्त तुझ्या आयुष्यात येत आहेत. तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तरं तुला आजच्या संदेशामध्ये मिळतील बाळा. ज्या काही घटना तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत त्यालाही काहीतरी कारण असतं.